Kala Darpan News.
Rashtrawadi Congress Sharad Pawar पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाचे प्रांताध्यक्ष पंडित कांबळे यांचा तथागत ग्रुपचे संदिप गवई यांच्या हस्ते सत्कार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाचे प्रांताध्यक्ष पंडित कांबळे यांचा तथागत ग्रुपच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. हा सत्कार वाशिम येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाच्या वाशिमच्या पत्रकार भवनात अमरावती विभागीय संवाद बैठकीत संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सरचिटणीस, तथागत ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष संदिप गवई यांनी पंडित कांबळे यांचा विशेष सत्कार केला. रिसोड तालुका अध्यक्षपदी संदीप राऊत यांची निवड करण्यात आली. वाशिम येथील पत्रकार भवन इथं सामाजिक न्याय विभागाच्या विभागीय संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचं आयोजन डॉक्टर रमेश चंदनशिव, वाशिम जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सामाजिक न्याय विभाग यांनी केले होते. या ऐतिहासिक कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबाराव पाटील खडसे, वाशिम जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष उपस्थित होते. यावेळी बैठकीत सामाजिक न्याय विभागाच्या अमरावती विभागीय बैठकीत उपस्थितांनी पक्षाच्या भविष्यातील कार्ययोजनांवर चर्चा केली. तसेच आगामी काळात सामाजिक न्याय विभाग अधिक प्रभावीपणे कार्यरत राहील असा निर्धार व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमानं वाशिम जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाच्या संघटनात्मक बळकटीकरणाला चालना मिळाल्याचं स्पष्ट झाले. कार्यप्रणाली, आगामी कार्यक्रम आणि संघटनात्मक बळकटीकरण यावर विस्तृत चर्चा करण्यात आली. विभागातील जिल्हाध्यक्ष, जिल्हा कार्याध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस, तालुका अध्यक्ष आणि सामाजिक न्याय विभागाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.